नमस्कार, मी केशव भास्करराव बनकर. आज या ठिकाणी आपण वांग्याच्या प्लॉटमध्ये आहोत. एक 8-10 दिवसापूर्वी हे जे आपले जळगाव भरता निर्मल सीड्स या कंपनीचं वांगं आहे, या प्लॉटमध्ये टायकॉन एंटरप्राइजेस नेक्सॉन या कंपनीचं ड्रोनमध्ये आपले औषधं टाकून फवारणी केली आणि 10 लिटरमध्ये जेवढे आपल्याला एकराला औषधं लागतात तेवढे टाकून या ठिकाणी स्प्रे केला आणि चांगले रिझल्ट या ठिकाणी दिसून आले. आणि आता फ्लावरिंगला प्लॉट आहे, सारखे फ्लावरिंग निघत आहे, स्प्राउटिंग चांगली झाली, 8-8 10-10 फुटवे या ठिकाणी निघाले. याचं जे स्प्रे करताना सगळीकडं सारखा स्प्रे बसला आणि कमी पाण्यामध्ये औषध चांगलं बसलं, त्याचे रिझल्ट पण चांगले आले. असं या ठिकाणी ड्रोनचा आपल्या शेतामध्ये प्रयोग झाला. अनेक शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की आपणही या नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करावा आणि जास्तीत जास्त उत्पन्न वाढून खर्चात बचत करावी असं मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अनिल फिरके. गेल्या 40 वर्षापासून ॲग्रिकल्चर फील्डमध्ये काम करतो. मी जेव्हा या फील्डमध्ये आलो तेव्हा द्राक्षाच्या बाबतीत लोकांना खूप अज्ञान होतं. द्राक्षाची पहिली लाईनसुद्धा आखता येत नव्हती. तर मी त्याचा अभ्यास करून पहिली लाईन कशी आखायची इथून सुरुवात केली आणि त्याच्यानंतर लोकांना त्याचं नॉलेज दिलं. त्याच्यानंतर बोर्डो मिश्रण अशी गोष्ट आहे की ते अजूनही फारशा लोकांना प्रॉपर मिक्सिंग करता येत नाही. तर ते बोर्डो मिश्रण मी खेडोपाडी जाऊन हजारो लोकांना प्रॉपर कसा बनवायचं याचं ट्रेनिंग दिलं. त्याच्यानंतर या फील्डमध्ये जशी जशी गरज पडेल तसं तसं मी शेतकऱ्यांकरता काम करत होतो. उदाहरणार्थ नेटाफिम ड्रीप हे मी फर्स्ट टाईम इंडियामध्ये आणलं आणि नेटाफिम ड्रीपचं वैशिष्ट्य हे आहे की त्याचा जो ड्रिपर आहे तो चारी कोपऱ्यामध्ये एकन एक थेंब एकसारखा पडतो. आणि आधी काय व्हायचं की पाण्याची ड्रीपची प्रॉपर सिस्टीम नसल्यामुळे पिकाला काही ठिकाणी जास्त बंच असायचे, द्राक्षाला काही ठिकाणी नसायचे, ते पाण्यामुळे होतं. तर ते नेटाफिमच्या ड्रीपमुळे सक्सेस झालं. तसंच आता लेबर प्रॉब्लेम खूप होतो आहे, तर एक नवीन कन्सेप्ट आली ड्रोनची. त्याचा आम्ही ह्या वांग्याच्या प्लॉटवर आणि अनेक ठिकाणी प्रयोग केला. ते ॲग्रोमॅक्स कंपनीचं ड्रोन आहे आणि NASHIK चे डिस्ट्रीब्युटर आहे टायफोनवाले. हे आता सध्या आम्ही प्रयोग करतो आहोत. तर बऱ्याच ठिकाणी खूप सक्सेस झाले. उदाहरणार्थ हा वांग्याचाच प्लॉट जर बघितला तर याची कंडिशन अतिशय अप्रतिम आहे आणि तसं जर बघितलं तर हा या एरियामध्ये नवीनच प्रयोग आहे. हे जे वांगे आहे हे कॉमन नाही आहे, जे जळगावकडे भरताचे वापरले जातात त्याचा हा प्रयोग आहे. आणि माझं जे ऑब्झर्वेशन आहे की ह्या वांग्यावरती जो ड्रोनचा स्प्रे झाला तो एकदम युनिफॉर्ममध्ये आणि प्रॉपर झाला आणि त्याचा रिझल्ट आपण सगळे बघताच आहेत. तर असा आम्ही हे शेतकऱ्यांकरता ड्रोनचं जास्तीत जास्त ठिकाणी डेमो घेऊन लोकांचे पैसे, वेळेची बचत आणि इकॉनॉमिकल हे जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा व्हावा असा आम्ही प्रयोग करतो आहोत. धन्यवाद.